माहूर तालुक्यातील पाचुंदा गावात गुरुवारी 20 नोव्हेंबर दुपारी घडलेल्या दुहेरी हत्याकांडानं संपूर्ण परिसर हादरला होता. दिवसाढवळ्या दोन महिलांची निर्घृण हत्या झाल्यानं पोलीस यंत्रणेपुढं हा गुन्हा उकलण्याचं मोठे आव्हान उभे राहिले होते. या खुनाच्या घटनेचा उलगडा केवळ 12 तासात पोलिसांनी लावून आरोपींना शिताफतीनं अटक केली आहे. या वेगवान कारवाईमुळे जिल्हा पोलीस दलाच्या तपास यंत्रणेची कार्यक्षमता पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. माहूर तालुक्यातील दुहेरी हत्याकांड घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार तसेच अप्पर पोलीस अधीक्षक पाटील मॅडम यांनी रात्री उशिरा घटनास्थळी भेट देत तपास जलद गतीनं सुरू करण्याचे निर्देश दिले होते. तर उपविभागीय पोलीस अधिकारी किरण भोंडवे घटनास्थळी तळ ठोकून होते. वरिष्ठांनी माहूर पोलिसांना सहाय्य म्हणून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला तपासात जोडले. उच्च पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाची चक्र वेगानं फिरू लागली. तांत्रिक पुरावे, मोबाईल लोकेशन, संशयितांच्या हालचालींचा मागोवा घेत अखेर दोघा आरोपींना यवतमाळ जिल्ह्यातील परवा पोलीस ठाणे हद्दीतून ताब्यात घेण्यात आले. या माहिती माहूर पोलीस निरीक्षक देविदास चोपडे यांनी दुजोरा दिला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अटक केलेले आरोपी हे सिरियल किलरच्या प्रवृत्तीचं असून त्यांनी यापूर्वी देखील अशाच प्रकारच्या गंभीर गुन्ह्यात सहभाग केल्याची शक्यता तपासात पुढे येत आहे. पोलिसांकडून त्यांच्या भूतकाळातील गुन्हेगारी रेकॉर्डची छाननी सुरू आहे. काल 20 नोव्हेंबरच्या दुपारी पाचुंदा शेतशिवारात दोन महिलांची हत्या करण्यात आली होती. महिलांच्या अंगावरील दागिनं लुटून आरोपी फरार झाले होते. स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. माहूर पोलिसांनी अटक झालेल्या आरोपींबाबत सखोल चौकशी, गुन्ह्यामागील उद्देश, आधी केलेले गुन्हे तसेच कोणतीही टोळी किंवा नेटवर्क असल्यास त्याचा तपास पोलिसांकडून सुरू आहे.